मुलीच्या प्रियकराकडून आईची हत्या, खालापूर तालुक्यातील परखंदे गावातील घटना, मुलगी आणि तिच्या प्रियकराला अटक. खालापूर तालुक्यातील परखंदे गावात मुलगी आणि तिच्या प्रियकराने आईची हत्या केल्याचे उघड झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे मुलीचे अनैतिक संबंध आईला दिसल्याने दोघांनी बोभाटा होऊ नये म्हणून आईची हत्या केली. खालापूर पोलिसांनी मुलगी आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. मंगळवारी पहाटे 4:30च्या सुमारास परखंदे गावातील अहिल्यानगरमधील संगीता झोरे यांना झोपेतून अचानक जाग आली. त्यावेळी मोठी मुलगी भारती आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर संगीता झोरे यांना नको त्या अवस्थेत दिसले. या धक्क्याने संतप्त झालेल्या संगीता झोरे यांनी लगेचच आरडाओरड केला. तेव्हा संतोष नांदगावकर याने संगीता झोरे यांचे तोंड दाबून जमिनीवर पाडले आणि त्यांच्या तोंडात ब्लँकेट कोंबले. त्याचवेळी मुलगी भारतीने आई संगीताचे पाय घट्ट धरून ठेवले होते. अखेर श्वास कोंडल्याने संगीता झोरे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आईचा खून केल्याचा संशय कुणालाही येऊ नये म्हणून भारती आणि संतोष यांनी संगीता झोरे यांचा मृतदेह साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपला लटकवला आणि खाली लाकडी स्टूल ठेवून आत्महत्या केली असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु खुनाची घटना पाहिलेल्या संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा हिने घडलेला सर्व प्रकार नातेवाईकांना सांगितल्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार करत आहेत.
वावोशी परखंदेवाडी येथील मयत संगीता मारुती झोरे यांचा दिनांक 10/9/2024 रोजी गळफास लावून आत्महत्या केल्याबाबत तक्रारीवरून त्या दिवशी आपल्याकडे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. परंतु सदर गुन्ह्यामध्ये काही संशयास्पद हालचाली आणि त्या परिस्थितीजन्य पुरावे यानुसार आम्हाला शंका आल्याने यातील जी महिला आहे, मयत महिला, हिचं आम्ही खालापूर PSC येथे पोस्टमॉर्टम न करता जे जे रुग्णालय येथे पाठवून त्याबाबत सविस्तर आम्ही पोस्टमॉर्टम करण्याकरता डॉक्टरांना विनंती केली. त्याचबरोबर या अकस्मात मृत्यूच्या अनुषंगाने चौकशी केली, वेगवेगळ्या अँगलनी तपास केला असता असं दिसून आलं की ही अति मैताची मुलगी आहे, ती तिचे वर्तन हे संशयास्पद होतं. त्या अनुषंगाने चौकशी केली, त्यावेळी असं लक्षात आलं की तिची बहीण या छोटी बहीण आहे, तिच्यासमोर तिने कबुली दिली की बाबा मी घरी असताना माझा मित्र संतोष नांदगावकर राहणार वावोशी रात्री घरी आला होता आणि त्यांचे शरीरसंबंध चालू असताना त्यांच्या आईनं पकडलं आणि त्या आरडाओरड करत असताना तिला थांबवण्याकरता तिचे तोंड दाबून धरलं आणि त्यानंतर ती कंट्रोल न झाल्यानं तिला तिथं पडलेल्या ब्लँकेट ह्यानं तोंड आणि नाकावरती दाबून तिला जीवे ठार मारलेलं होतं. ठार मारल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतून त्यांनी हा सर्व गळफासाचा बनाव केला आणि सदर मयत आहे हिला साडीनं गळ्याला बांधून ती वरती लोखंडी पाईपला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये अत्यंत छान पद्धतीने त्यांच्या बहिणी आणि कुटुंबांना आम्हाला साथ दिलेली आहे. यातून घडलेला प्रकार हा अत्यंत भयानक असा होता, परंतु या सर्व पुराव्यामुळे तो सिद्ध झाला आणि याबाबत आम्ही आज रोजी गुन्हा दाखल केलेला असून त्यामध्ये मयतीची मुलगी आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांना अटक केलेली आहे. यांना उद्या माननीय न्यायालयात हजर करत आहोत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री घारगे साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कदम साहेब आणि आमच्या येथील पोलिसांचा सर्व स्टाफ यांचं महत्त्वाचं योगदान आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या मध्येच सदर गुन्ह्याचा उकल झालेली आहे.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.